भुदरगड व राधानगरी तालुका हे ठिकाण सध्या कोल्हापूरच्या निसर्ग पर्यटनाचं नवीन हॉटस्पॉट ठरत आहे. येथील सौंदर्य म्हणजे केवळ डोळ्याचं नव्हे तर मनाचंही समाधान. या परिसरातल्या सात नैसर्गिक धबधब्यांचे सौंदर्य, हिरव्यागार डोंगररांगा, सागवांच्या दाट बागा, दुर्मिळ प्राणी व पक्ष्यांचा निवास सर्व काही अनुभवायला तुम्हाला येथे एकाच दिवशी मिळतं. savatkada, डुक्करकडा, मंडपीकडा, जांभूळकडा, भिवाशिवा कोंड, भीमकाय धबधबा आणि आकर्षण ठरलेला वेल पूल आणि आय पूल हे सर्व एका ठिकाणी, एका दिवशी आणि एका प्रवासात. हे सर्व शक्य झाले नामदार प्रकाश आबिटकर साहेबांच्या प्रयत्नांमुळे. यांच्या पुढाकाराने महाराष्ट्र शासनाच्या प्रादेशिक पर्यटन योजनेअंतर्गत तीन कोटी चव्वेचाळीस लाख रुपयांचा निधी मंजूर करून हा प्रकल्प प्रत्यक्षात आणण्यात आला आहे. या परिसरात रस्ते विकास, सुरक्षेसाठी कठडे, बैठकीसाठी जागा, पायऱ्या, माहिती फलक आणि सौंदर्यीकरणाचं काम जलद गतीने पूर्ण झाले. आज एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस सकाळी अकरा वाजता या धबधब्यांच्या सौंदर्य स्थळाचं भव्य लोकार्पण पार पडलं. यावेळी मुख्य पाहुणे होते माननीय नामदार श्री प्रकाशराव आबिटकर, मंत्री, सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण, महाराष्ट्र राज्य, तसेच श्री जी गुरुप्रसाद, उपसंरक्षण रक्षक कोल्हापूर, श्री अमोल येडगे, जिल्हाधिकारी कोल्हापूर, श्री एस कीर्तिकेयन, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद कोल्हापूर, श्री योगेश कुमार गुप्ता, पोलीस अधीक्षक कोल्हापूर, श्री ए जी तायनाक, वनक्षेत्र अधिकारी गारगोटी, श्री व्ही र काळे, सहाय्यक वनरक्षक कोल्हापूर या मान्यवरांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडला. यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना नामदार प्रकाश आबिटकर काय बोलले पाहूयात.
दोनवडे, खेडगे आणि एरंडपे, नितवडे या परिसरातल्या या निसर्गाच्या कुशीमध्ये लपलेल्या सात धबधब्यांचं अत्यंत चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी लोकार्पण झालंय. या लोकार्पणाच्या निमित्तानं निसर्गाच्या कुशीत दडलेल्या आणि निसर्गातल्या एक अद्भुत खजिना असणाऱ्या सात धबधब्यांचा आनंद जिल्हाच नव्हे, राज्यच नव्हे तर कर्नाटकातनं सुद्धा येऊन लोक घेत आहेत. खूप उत्स्फूर्त आणि खूप आनंददायी अशा पद्धतीच्या या सगळ्या प्रतिक्रिया सर्व पर्यटकांच्याकडून मिळत आहेत. मी मनापासून आमच्या वन विभागाच्या सगळ्या यंत्रणेचं, या सगळ्या कामाचं नियोजन करणारे आमचे सहकारी सन्मान्य बाबा नांदेकरांचं आणि त्याचबरोबर नितवडे, दोनवडे आणि खेडगे एरंडपे या तिन्ही गावातील वन संरक्षण समिती आणि तिथल्या पदाधिकाऱ्यांचा सुद्धा मनापासून आभार व्यक्त करतो.
सुट्टीच्या दिवशी येथे सात ते आठ किमीपर्यंत वाहनांच्या रांगा लागतात. संपूर्ण कोल्हापूर जिल्हा, सांगली, बेळगाव येथून पर्यटक येथे येत असतात. आजच्या लोकार्पण सोहळ्याला देखील हजारो पर्यटक, स्थानिक नागरिक व ट्रेकिंग प्रेमींनी गर्दी केली होती.
पर्यटक आता येथे कुटुंबासह सहज पोहोचू शकतात, निसर्गाच्या कुशीत वेळ घालवू शकतात. यामुळे स्थानिक हॉटेल्स, गाईड्स, हस्तव्यवसाय आणि तरुणांना रोजगाराच्या संधी मिळाल्या आहेत. भुदरगड व राधानगरी तालुका हे आता निसर्गाच्या पावलांनी सजलेलं कोल्हापूरचं नवीन ओळखचिन्ह बनत आहे. हे ठिकाण भविष्यात केवळ कोल्हापूर जिल्ह्याचेच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राचे आदर्श पर्यटन मॉडेल ठरणार आहे, असा विश्वास अनेक पर्यटक आणि उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केला. निसर्ग फक्त अनुभवण्यासाठी नाही तर आत्म्याशी जोडण्यासाठी असतो. तुम्हीही पावसाळ्यात एक छोटासा प्लॅन करा. नामदार प्रकाश आबिटकर साहेबांच्या दूरदृष्टीपूर्ण नेतृत्वामुळे कोल्हापूर जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाला खऱ्या अर्थाने गती मिळाली आहे. त्यांच्या या प्रयत्नातून कोल्हापूर जिल्हा केवळ नकाशावर नव्हे तर विकासाच्या दिशेनेही अग्रेसर बनत आहे. यावर तुमचे मत काय? तुम्ही या धबधब्यांना भेट दिली आहे का? कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Rokhthok Kolhapur न्यूज या मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.